काँग्रेस पक्षाच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार प्रणिती शिंदे यांना काल दिनांक एकवीस मार्च पंढरपूरमध्ये मराठा आंदोलकांच्या आक्रमकतेचा सामना करावा लागला पंढरपुरातील सरकोली गावाजवळ कथित मराठा आंदोलकांनी प्रणिती शिंदे यांच्या गाडीवर घेराव घातला आणि गावात शिरक शिरण्यापासून ब मज्जाव केला या दरम्यान काही लोकांनी त्यांच्या गाडीवर हाताने जोरात पटके मारले असता प्रणिती शिंदे आक्रमक झाल्याचे दिसून आले आत्ता सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भे भेटीघाटी चालू होते आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट पडते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि मराठा आंदोलन मला समर्थन आहे पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमानी गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी काच वर होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरले आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझ्या गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलना त्यांचं कर, नाव पुढे घेऊन भाजपची लोक असं करत आहेत ह्याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की जळांगी पाटीलजी नी पण नोंद करावी कारण का भाजप कसा आहे ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन आहे संघर्ष आहे जो व्यवस्थित चालला आहे चरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे गालबोट लावायचा बी जे पी प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करतो